बोल ना.
इथं काय ठेवणार आहे इथं?
म्हणजे कुठला फिक्स हे करायचा का?
सेंटर कशाने करणार आहे?
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दगड काय ठेवणार आहे?
नको.
खुटी बिटी रावा की.
नाही, थांबा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज लाईव्हचा विषय थोडा वेगळा आहे. नारळाच्या आणि तव्याच्या साहाय्यानं जमिनीतील पाणी कसं बघितलं जातं हे आपण थोडक्यात बघणार आहे. तर हे बघायला लागलेत
काटे आहे का हे खुटे आहे का काय मारायला काय?
त्या हे ना बघा की तव्यानं
बरोबर.
व्हिडिओ करते ना.
थोडंसं आम्ही सगळ्यांनी तव्यावरती बसून एक बॅक टेस्टिंग केलं तर
देऊ का?
नाही नाही, आपल्याला पॉइंटच करायचा आहे ना तिकडे. काय इथं पत्र्यावर कुठे ठेवले का बघ.
जे काय गोष्टी जाणवतात त्या त्यांनी सांगितलं की हे असं होतंय का, तर विश्वास बसला नाही पहिल्यांदा.
नाही आहे ह्याच्यावर आहे का बघ.
पण जवळपास आम्ही तिघा चौघांनी बसून बघितलं तर तव्यामध्ये नारळ ठेवून त्याच्यावरती बसल्यानंतर
आहे का काय गजबीज आहे का बघ की.
जी काही जाणीव झाली ती खरंच फील होतंय. जे स्वतः बघतात त्यांच्यापेक्षा थोडंसं कमी अनुभव येतोय, पण ज्या सांगितल्यात त्या गोष्टी घडतात. आता ते तुम्हाला तिथं तव्यामध्ये नारळ ठेवून बघणार आहेत. एक मिनिट जरा, तवा कुठे ठेवला रे?
काढून द्या मार. तवा आहे किती तवा ठेवला.
आता हे बघा, आम्ही पण त्याच्यामध्ये बसून ट्रायल घेतलेली.
त्याला कुठं आणलं विचारलं नाही. पाटगाववरून.
तर हे बघा, हात जरी वरती घेतलं, मला पण पहिल्यांदा वाटलं की आपल्या हातानंच फिरतोय नारळ, पण तसं नाही.
दिसत नाही ना.
आता हात वर घेतल्यानंतर पण बघा, शेंडी टेकून चालत नाही.
आधी कुठे ठेवलाय नारळ?
हे सगळं करतो तो पॉईंट.
तर ही एखाद्याची दैवी शक्ती म्हणा किंवा मला सुद्धा ह्या गोष्टी पटत नव्हत्या. पण एक मिनिट जरा, एक मिनिट, बस काय बघ,
हो बस.
आपण आम्ही तिघा चौघांनी पण टेस्ट केलं बसून.
तुझं झालंय. त्यांना कशाला नाव दिलं? डबल आहे का?
तर आता अजून एक माझा बंधुराज बसतोय बघा. ते बसायची पण एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीनुसारच बसायचं आहे. पुढचं पायाचे तळवे किंवा चंपे काय टेकवायचे नाही, सेंटरला पूर्णपणे नारळावरती भार पाहिजे आणि त्याची शेंडी टेकली नाही पाहिजे पूर्णपणे. आता हा
जाणवते का?
चंपा चंपा टेक, ही शेंडी टेकली होती.
इथं पॉईंट मारा.
<laughs> ते नारळ फिरतोय म्हणजे मी स्वतः
इथं मारू का
मारा घे.
सुद्धा बसून बघितलं, तर मी पण अजून एकदा
बघा की जरा ते मारा.
करतो की टेस्ट करतो.
स्वतः बसून दाखवतो तुम्हाला.
तर थोडंसं बसताना जी किरीज आहे हे पूर्णपणे बसलोय मी, तुम्हाला मी हात वर करून पण दाखवलं मगाशी. हे पूर्णपणे बघा, थोडंसं बॅलन्स सांभाळणं मुश्किल होतंय. हे बघा,
कधी कधी?
म्हणजे काय फिलिंग होतंय की पूर्णपणे अगदी आपली मानसिकता
ते बघा तो.
कुठे आहे कुठे कुठे
स्वतः जाणवते आपल्याला की पूर्णपणे फिरलेलं आहे.
कुठे?
तर हे जे पाणी बघताय तो मुलगाच आहे, तो त्याचं गाव आहे सोनी भोसे. सोनी भोसे इथून हे पाणी बघण्यासाठी बऱ्याचशा लोकांचा गैरसमज आहे की 5-5, 10-10 हजार फी असते, पण बिचारा एकही रुपये घेत नाही कोणाचा. फक्त येणं जाणं असेल, तो बस खर्च असेल आणि प्रवास खर्च, तुमची इच्छा असेल तर द्यायचं किंवा तुम्ही नाही दिलं तरी काय हरकत नाही, फक्त येणं जाणं घेतात. आणि महत्त्वाचं, मशीन लावायच्या वेळेला स्वतः तुम्ही बोलवलं तर ते येतात. आणि बऱ्यापैकी आजपर्यंत आता चर्चा केली का अर्धा एक तास, तर त्यांनी असं सांगितलं की कमीत कमी 2,500 ते 3,000 बोर मारलेत. एक 5% सोडलं तर सगळे बोर आत्ता सगळे चालू आहेत. आणि जे शेतकऱ्यांनी पाडलेत बोर, ते शेतकऱ्यांनी <clears throat> पाडलेल्या बोर आहेत त्यांना सुद्धा कॉन्टॅक्ट करून बघितलं तर पाणी चांगलं आहे. आता आमच्याच एक पाहुण्यांनी कुमट्यामध्ये बोर घेतलेलं आहे आणि अगदी गाव खड्ड्यात आहे आणि शेत आहे ते 200 ते 300 फूट उंच डोंगरावर आहे, तिथे सुद्धा 2.5 इंच पाणी लागले. आता ते कसं समजतं ते त्यांनाच माहिती, फक्त आम्ही नारळावरती बसून फील जो झाला तो तुम्हाला दाखवला. कोणाला जर असं जर पाणी बघायचं असेल काय असेल तर मी त्यांचा नंबर विचारून घेतो, ते नाव विचारून घेतो. दादा एक मिनिट, तुमचं नाव सांगा की जरा,
नाव सांगा, बोला तिथे.
माझं नाव नयन.
पूर्ण नाव सांगा की.
नयन नयन बाळू वाघमारे.
नयन बाळासो वाघमारे हे नाव आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9421 575491.
हां, 942157 5491.
5491.
हे पाणी बघायचे एकही रुपये घेत नाहीत, फक्त येणं जाणं असेल किंवा तुम्हाला येऊन जाऊन हे करावं लागतं आणि शेवटी तुमचं मग पाणी लागल्यानंतर तुमच्या इच्छेनं काही देऊ शकता. अगदी सामान्य मुलगा आहे आणि ह्या पृथ्वी तलावर असामान्य गोष्टी ह्या सामान्य लोकांकडूनच होतात. आता बघूया, आपण पण ह्याचा अनुभव घेणार आहे. येत्या एक 2-3 दिवसामध्ये आपण हे बोर घेणार आहे. तर कोणाला बघायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडून बघा, जे जुने शेतकरी आहेत बोर मारलेले त्यांच्याकडून पण तुम्ही त्यांची माहिती घ्या. आणि ज्यांना कोणाला बोरची आवश्यकता आहे किंवा बोरवेल खोदायचा आहे, विहिरीचं वगैरे पण बघता काय पाणी?
होय होय.
हां, विहिरीचं वगैरे पण बघताय ते. त्यामुळं कोणाला जर बघायचं असेल तर त्यांच्याकडे नक्की बघून घेऊ शकताय. चला, धन्यवाद मित्रांनो. अजून काय तर प्रोसेस बाकी आहे वाटतं. तर हे काय संदर्भ आहे मला तरी काही कळालं नाही. पण तांब्या भरून घेतलाय, बाजूनं हातामध्ये काय करतात काय नाही ते आपल्याला समजणं मुश्किल आहे. मला हात हलवतात का ते पण जरा जवळून दाखवतो. तसं पण काही जाणवत नाही. आणि शेवटी ह्या गोष्टी मित्रांनो सगळ्या नशिबावरती आहेत.
पाणी लागते 3 इंची
नशिबावरती हा सगळा खेळ आहे.
50 फुटापासून.
आणि आपल्याला आता 50 फुटावरती पाणी लागेल म्हणून सांगितलंय. त्यांनी सांगतायत 2.5 ते 3 इंच लागेल, पण आपल्याला 1 इंच अपेक्षित आहे. फक्त पिण्यासाठी आपण ह्याचं हे करणार आहे, त्यासाठी बोर मारणार आहे. तर चला, धन्यवाद मित्रांनो. त्यांचा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. कोणाला जर